nagpur जिल्ह्यातल्या सावनेर पोलीस ठाणे हद्दीत तेलकामठीजवळ केशरवाणी तलावात बुडून एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला. दुर्गादेवी विसर्जनादरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आहे.
मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शनिवारी रात्री दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान इसम तलावात पडला आणि बुडून त्याचा मृत्यू झाला. शेषराव सोनवणे असं मृतकाचं नाव असून तो 44 वर्षांचा होता आणि तेलकामठीचा राहणारा होता. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. काही वेळातच मदत कार्य सुरू करण्यात आलं. मात्र रात्रीचा वेळ अंधार असल्यानं शोधकार्यात अडचणी आल्या. रविवारी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आलं असता त्याचा मृतदेह गवसला. त्याचा मृतदेह तलावाबाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. उपविभागीय पोलीस अधिकारी सागर खर्डे आणि पोलीस निरीक्षक उमेश पाटील देखील घटनास्थळी पोहोचले होते. पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून उत्सवाचा आनंद मात्र दुःखात बदलला आहे.